आता याच्या पुढे ब्लॉग कंटिन्यू करत राहणार.
<laughs> याची स्टाईल
ब्लॉग कोण कंटिन्यू करणार बाबू? तू?
यो कंटिन्यू करणार आहे.
ब्लॉग तू कंटिन्यू करशील नक्की? चालेल. कसं बोलशील? अरे वा, डेट आली. यस.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला आता सगळा माझा आटपले, मी फ्रेश वगैरे पण झाले न, आता कामं पण आटपल्यात न. अजून आज म्हणजे लवकरच हे पण उठलेत, बाबू पण उठले, यांचा पण चाय वगैरे नाश्ता करून झाले आणि आता मी घेते जेवण बनवायला. अजून 9:45 पण नाही वाजले, आज लवकरच जेवण बनवायला घेते. हे बघा, हे इथं यांना मी वाटाणे पण आणायला सांगितलेले, तर यावेळी वाटाणे पण आणून दिलेत लवकरच. आता मी घेते जेवण बनवायला. तर गाईज, आता मी घेतलं जेवण बनवायला. बघा, हे मी भाज्या बी सगळ्या कापून घेतल्या, यावेळी वाटाणा बी आणलेलं ते सगळं टाकले आणि चणा मसाल्याची पेस्ट पण बनवून ठेवली. आता घेता स्टार्ट करता जेवण बनवायला. नाही, हे बघा, हे मम्मी बी उकडून ठेवले चणा. मम्मी बी मला रात्रीच विचारलेलं चणा उकडून ठेवू का, तर मी सांगितलेलं हो ठेवा बरं उकडून. हे पण मगाशी चाऊल मी भिजत टाकून गेलतो पाण्यात, तर आता हे पण फुगला असतील चाऊल. तर आता घेतो मी जेवण बनवायला.
तर गुड मॉर्निंग गाईस. तर सकाळीच उठल्यापासून कामांच्याच मागाव, ब्लॉगमध्ये काही यायला भेटलात ना. धनश्री ब्लॉग शूट करत होती का, तर सकाळीच इथल्या काम आपलं जरा इथलं आहे ना, हे एवढा भाग असतो दर पावसाळ्याने ना खराब होतं तिथं, कारण की जुना काम होता ना आपल्या घराचा खारी मातीचा, तर त्याच्यामुळं तो नवीन प्लास्टर करायला लागला सगळा. हे बघा, इथं पण जरा करून घेतले. आता उद्यापासून चालू होणार आहे पेंटिंग आपली. तर आता हे बघा, सगळीकडे ते सिमेंटचं वगैरे डाग पडले ना. हे बघा, इथं पण जिथं जिथं फुटलेला होता तिथं करून घेतले ना. मम्मीने घेतले आता झाडू मारायला. तर त्याच्यामुळं मला तर काही म्हणजे टाईम भेटलाच ना, उठल्यापासून त्याच्याच मागं होतो. एकदाशी तो काम करून घेतला. आता वाजल्या किती तुम्ही बघू शकता, 10:45 वाजल्या. 10, सव्वा, मला वाटतं 10 वाजताच काम खपवला. लवकरच बोलवलेला माणूस, काम करून घेतला फटाफट, लवकरच्या लवकर, थोडासाच होता म्हणून काम केला ना. जो आपली साफसफाई करायची होती ती करून घेतली. आता मम्मीने घेतले झाडू मारायला ना. आता मी होईन नंतर आता फ्रेश. तर चला ना, इकडे धनश्रीने पण घेतले जेवण बनवायला, कारण की तिने आता तुम्हाला सांगितलंच असेल बहुतेक का कशासाठी घेतले काय सांगितलं का तुम्ही? नाही सांगितलं? अरे हिने सांगितलं ना रे. बघा किती क्वांटिटीमध्ये घेतले तिने बनवायला. ह्यो आता काय आहे, चणा मसाला.
चणा झाला वाटतं तो
यो यो घेतले चना मसाला आणि इथे वाटतं पुलाव. पुलाव झाला का रेडी?
येस.
आणि हा पुलाव आहे बघा. आणि कशासाठी आता ते जरा सांग दोन शब्द.
आता मी चालले घनसोलीला. घनसोलीला जेवायला जायला नाही भेटलं, फक्त मग इथं बसूनच आल्या. तर आता आजचा लास्ट दिवस आहे, उद्या 13वा आहे, तर मग आता आजच जाऊन येतो. तिथं जेवायला चाललोय म्हणून मग जेवण.
त्याच्यामुळे तिने आता एवढे क्वांटिटीमध्ये हा जेवण बनवलेला आहे. तर आता लगेच मला आंघोळ करून यांना घेऊन जायचं घनसोलीला सोडायला, तर हे सर्व जेवण वगैरे घेऊन.
हा
तर चला आता तिचा पण जवळजवळ आटपाला आलेलाच आहे.
झालं माझं जेवण आता, फक्त बाबूचा आटपायचं.
झाला ना आता तिचा पण बस बाबूची आंघोळ राहिलेली आहे. आता मी पण आंघोळ वगैरे करतो, लगेच निघतो ना. पावसाने लवकरच हजेरी लावले आज. ना जायचं स्कूटीवर, आता काही समजा आवला घेऊन जायचं. आता कसं काय आता पाऊस पाऊस म्हणजे ना पावसाचा असा धिंगाणा आहे ना या, मला तर अजिबात काही पटेना.
बघू.
तेव्हा पण कुठं निघलो की आणि काही ना काही वाटायला लावलाच पाहिजे पावसाने. चला ते बघा इथं शिजलाच, आता मी होता रेडी.
तर गाईच आता माझं झालंय सगळं जेवणाचं वगैरे आटपले. बघा डब्बं पण मी भरून ठेवले, डब्बं पण मस्त भरून ठेवले ना, आता फक्त भरायचा पिशवीन. नाही तर मी भांड्यांचा पण पसारा सगळा आटपून घेतले न. यो घेतलेला मी बाबूला भरवाला, 3-4च घास खाल्ले नाही इथं पण योच ठेवले जेवायला. तर चला आता आम्ही निघतो थोड्या वेळाने. तर गाईज चला आता आमची झाली तयारी, तुमची पण झाली ना तयारी?
मी पण रेडी आहे गाईज. आणि टाइम झाला 11:30 वाजले, एवढ्या तिथं पोचायला पाहिजे होतो.
हा, मम्मीचा पण फोन येऊन गेला का निघले का नाही अजून. तर बरं निघते, डबा भरत होतो तेव्हा. नाही तर आमचे साहेब बघा.
साहेबाची तयारी बघ कशी, चष्मा लागा के
हा सगळा चष्मा बिस्मा काढला.
सनग्लास लगा की आमचं रेडी पोझिशन मध्ये बघ. बघाची स्टाईल बघ, बघाची स्टाईल बघला काय बघ त्याला ऐकतं पोऱ्या.
बघा स्टाईल. मग तर चला आता आम्ही निघलो घनसोलीला जायला.
चला गाईज, आणि आता याच्या पुढे ब्लॉग कंटिन्यू करत राहणार.
<laughs> याची स्टाईल बघा.
ब्लॉग कोण कंटिन्यू करणार बाबू? तू ब्लॉग तू कंटिन्यू करशील नक्की?
यो कंटिन्यू करणार आहे ब्लॉग.
चालेल, कसं बोलशील? अरे वा, डेट आली. यस. <laughs>
झालीची अवतार बघा कसा गेलाय.
आणि गाईज आता याच्या पुढचं ब्लॉग कंटिन्यू धनश्री करणार. आता 2-3 दिवस तिथं असेल, कारण की इथं काम घेतले या साहेबांनी. काल तो प्लास्टर खरवायला घेतलेला आहे आणि उडवली मातीवरती. एक खड्याच्या जाऊन डोळ्या बसला, डोळा पूर्ण लाल ना बोंबलत होता. मग त्याला त्याच्याशिवाय ना चांगला तिथंच राहा 2-3 दिवस, जोपर्यंत पेंटिंग ना तोपर्यंत. बरोबर डेट आली.
गॉगल वगैरे नीट करा.
<laughs> एक बाहेर निघले जातो त्यांची.
<laughs>
थांब थांब थांब, नीट लाव. नको, चला टाइम होईल नाही तर.
हे बघा, त्याचा त्यालाच करायचं आहे, आम्हाला करूनच नाही देत.
चल चल चल.
चला.
तर गाईज, आम्ही घनसोलीला पोचलो ना, तिथं जेवून पण आलो. आता आम्ही जेवलो वगैरे ना, जेवून आल्यावर आमच्या मोठ्या मावशींच्या इथं. तर इथं बघा, दोन दोन भूत बघा मस्ती करताना या. इथं यावी घेतल्या फलांवर जोर. ही बघा, ही आमची मोठी मावशीच खाते संत्री. सगळी काही ना काही खाता नाही. आमची मावशीच झोपलंय शिरवण्याची. यांची बघा आतमध्ये मस्ती चाललंय काहीतरी. तर चला बघू, पुढे कंटिन्यू करते. तर गाईज, आता मी घेतले ह्यो बेसनचा लड्डू खावाला, मस्त लागतंय. कोणचा आहे काय माहिती नाही. तर वैभवने घेतले चकली खावाला. हे बघा, आम्ही डबाच घेऊन बसल्या खावाला. यांची चालले मस्ती. यो काय खातोय? चॉकोस. मग काय बाबू, यो इथं बाबू, बाबूची बी चालले मस्ती बघा. तर गाईज, आता मावशीच्या इथे आहे, तर बघू. इकडं बघा, इकडं आहेत मुल्या. तर मावशी, आमची मावशी जेवत नाही ना, तर तिला आता मुल्या उकडायच्या आहेत. वाजलेत 2:45. तर घेते आता इथून मुल्या न मुल्या उकडताव खायला सगळ्यांना. तर गाईज बघा, या आता आवरे उकडायच्या तीन मुल्या. तर आता या आम्ही मस्त घेताव धुवून आणि ठेवता उकडत. तर गाईज बघा, मुले उकडल्या इकडे मुलट्या. यो ह्याचे लागला चटका. <laughs> आता जस्ट कुकरमधून जे काढून आणले ना, याची लगेच घाय. तर बघा, या तिघी जणी बसल्या त्रिदेवी मुल्या खावाला, मुलट्या खावाला बसले. नाही, यांची तर चाललंय मस्ती.
अरे, दुसरा घे ना, तुला आहे ना दुसरा आपले न बारका पण आहे तसला.
बघा, यो नुसता पिसरलेला, नुसता पिसरलेला.
मग दे ना.
जा, बाबूला पण आण जा.
दे ना.
तर गाईज, चला आता घेताव मुल्या खाऊन. तर गाईज बघा, आता आम्ही घेतले याच्याच्यान गेम खेळायला निवांश याच्यान. चल कर कर. हे बघा, हे दोन्ही पण मी जिंकल्या. काय माहिती नाही. थांब ना, थांब थांब.
माझ्या दादूचा फोन नंबर आहे का? माझ्या सगळी फोन नंबर
व्हॉट्सअपला नाही आहे त्याचा.
रिचार्ज आहे ना?
हाय.
हा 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 हा. गेला गेला गेला.
याच्यासाठी.
गेला. कोणचाच नाही, कोणचाच नाही. हे दोन माझं बरोबर झालं. चल आता नेक्स्ट नेक्स्ट दुसरा घे. यो बघा, यो पण इथं अभ्यास करतोय. निवांतच पुस्तक घेतलंय यांनी पण. घे, चल दुसरा घे, दुसरा घे. नाही होणार तो. घे दुसरा, दुसरा कर.
तुम्ही करा.
याला ओ करायचा आहे म्हणून मग मी एक्स करतोय. <laughs> कुठं कर तुला?
दादा, राहुल पाणी चला गया.
ए झाला माझा. तर गाईज बघा, यांची दोघांची तयारी केली. वाजलं 4. तर यांची दोघांची केली मी तयारी. यानं चाललंय मावशी दुकानावर जेवून, कारण की मावशी सांगते मला चेन नाही पडत, यांना खावाला नाही आणला तर. तर चालले यांना खावाला आणायला. बघा, दोन्ही पोरं तयार. ए, चप्पल आणजा बाबू. याची बघा मज्जा. यो बा, यो बा.
ही पण मी कोणला तरी.
झोपाला सांगतोय तर झोपा नाही. काय घेऊन आला?
आईस्क्रीम देऊ नाही.
काय घेऊन आलास?
मी ना डबीवाले खाली मग कोण?
वाव, हे बघा केवढे आईस्क्रीम आणले.
त्याचा कोण दे, तुझ्या पोराचा कोण दे.
हे बघ, याची काय थांब थांब थांब.
त्याने आईस्क्रीम खाली.
तर गाईज बघा, एवढे आईस्क्रीम आणले. याची काय बघा.
त्याला खाऊ दिले, मग त्याने अर्धी खाली, कमी खाते अर्धी.
यो बघ, याने कोण आणलंय?
त्या दोन ठेव मग.
बाबूला पण आणले कोण. तर बाबूला आता ही कुल्फी पाहिजे.
थांब दे, थांब दे.
सर्दी झाली आधीच आपल्याला का. तर गाईज बघा, इथं बाबूला झोपवले. जाम कुलिंग आहे एसीची, म्हणून असा बाबूला पॅक करून ठेवले पूर्ण. यो काही झोपा नाही. आता याला काढतो बेडरूमचे बाहेर, बाबूला इकडं झोपवता. तर गाईज बघा, इथे आता दादाने आणले मस्त नाश्ता. बघा, जाम नाश्ता आणलंय. नाही तर बसले ना आता सगळी नाश्ता करायला. जय दादा घेऊन आले नाश्ता.
झोर झोर.
नाही, इथं बघा पोरांची गर्दी बघा नाश्ता घ्यायला.
मावशांची गर्दी.
नाही, या मावशांची गर्दी.
माशांची गर्दी.
यो बघा, यो बघा. ये एवढं वडापाव होती इथं, जाम वडापाव होती इथं, तरी यांची नुसती घाई. जेवत नाही ना, वडापाव बरोबर खातान. दादा बोलते यांना भेटतच नाही बोलत खावाला. बाबू, तुला काय पाहिजे? बाबू, तुला काय पाहिजे? या आमच्या गावातलं स्पेशल वडापाव आहेत घणसोलीचं.
घणसोलीचे स्पेशल.
घणसोलीचे स्पेशल वडापाव.
म्हणून आम्ही पोट दुखला तरी खाणार.
शिंदे वडापाव ना, शिंदे वडापाव.
बाथरूमला बसू पण खाऊ.
तर चला, आम्ही घेतो आता वडापाव खाऊन. वडापाव नाही तर पॅटीस काहीतरी खातो आता. घेतो जरा नाश्ता करून. तर गाईज बघा, इकडे आम्ही असा वाला खजूर सांगतो. शुभमला दाखव. हे बघा, याला सांगतो. यो आमचा भाऊच गेले दुबईला, ओमान, ओमान. तर आम्ही याला आता सांगतो खावाला आणाला जाम. मागच्या वेळेस पण आणलेलं यांनी.
युट्यूबला तू.
<laughs> मागच्या वेळेस पण त्यांनी खजूर, चॉकलेट वगैरे आणलेला आणि फ्रीजला लावायचा मॅग्नेट पण आणलेला. तर बघा, इथं पेरू पण कापले न यो खजूर पण आणले मस्त. यो मावशीने आणले. कणशी आणले मावशी?
तिला देतात.
तो यो आले वहिनीला गिफ्ट, दिवाळी गिफ्ट आले. दादाने घेतले बाबूला भरवाला. <laughs> तर चला, आता मी तिथे जेवलो थोडीशी, तर आता इकडे पण जेवते. हा, तर आता बघू वैभव काय दाखवते.
चांगलं वाटते.
वैभव दाखवते, फोटो बनवले आणि
थंबनेल बनवतो.
थंबनेल बनवते तो.
हे बघ खालचं का आवाज.
हा, मस्त वाटते. तर चला, आता मी घेते जरा परत जेवून. अर्धी भाकर खाऊन आलतो तिथून, तर तिथं भाज्या काही चांगल्याच नव्हत्या. मग आता इथं वहिनीला भुर्जी बनवायला सांगितलेली, मग आता परत जेवतो आम्ही. तर गाईज बघा, इथं वहिनीने बनवले जेवायला आम्हाला बुर्जी स्पेशल, पनीर बुर्जी. वहिनीने दोन ऑप्शन दिलेले, तर मी सांगितली पनीर बुर्जी. तर आता वहिनी गेली जेवायला देऊन. यो बघा, यो जेवून आले यो पण, तरी पण आता भजी खाते. यो पण आता जेवायला घेतले आणि यो तर काहीच जेवला नाही तिथे. तर चला, आता मी घेते जेवून पनीर बुर्जी, कांदा भजी आणि भाकरी. तर गाईज, आता आमचं जेवण वगैरे झालं आणि यो बघा, रात्री वाजवते टाळ. तर चला गाईज, आता आमचं जेवण वगैरे झाला, सगळं आटपला पण. इथं बाबूचे चालले मस्ती, पण आता बाबूने काढलेत कपडे, म्हणून आता बाबूला काही दाखवत नाही. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग, नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.